नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipeमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. देवाची भांडी साफ करायची असतील तर या सोप्या ट्रिकने तुम्ही साफ करू शकता. अर्धा चमचा हळदीपासून बनवलेलं हे मिश्रण वापरून तुम्ही घरातली देवाची जी कोणती चिकट तेलकट भांडी असतील, आता पंचारती मी इथे घेतली आणि त्यासोबतच निरांजन पण घेतले आणि घंगाळसुद्धा आहे, देवांना साफ करण्यासाठी वापरलं जातं ते. तर या तीनही वस्तू मी साफ करण्यासाठी हे लिक्विड बनवलेलं आहे किंवा ही paste बनवली. तर ही paste बनवायला मला काहीही जास्त मेहनत लागलेली नाही आहे. तर फक्त एक चमचाभर पीठ वापरलेलं आहे आणि ते पीठ म्हणजे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे मी आणि अर्धा चमचा halad, अजून काही साहित्य मिसळलेलं आहे मी यामध्ये, पण व्हिडिओ पुढे पूर्ण बघा आणि त्यानंतर तुम्हाला कळेल की ही paste नेमकी कशी बनवली ते. तर इथे आधी मी या paste चा इफेक्ट भांड्यांवर कसा होतोय ते दाखवते तुम्हाला. यामध्ये मी paste टाकली आणि त्यानंतर ही भांडी जी आहे ती तशीच थोडीशी 5 मिनिटासाठी ठेवायची आहे. सगळ्या भांड्यांना paste फक्त लावायची आहे आणि भांडी तशीच सोडून द्यायची आहे, जेणेकरून आपल्याला मेहनत करायची गरज लागत नाही. आपोआप भांडी चकाकी येते भांड्यांवरती. फार जास्त न घासता अगदी हलक्या हाताने घासलं तरी देखील तुम्हाला ही भांडी साफ झालेली दिसून येतील. अशा प्रकारे सगळीकडे मी ही हळदीची paste याला लावून घेतली आणि निरांजन आणि पंचारतीला पण मी असं थोडंसं त्याचे पार्ट वेगवेगळे करून ठेवलेलं आहे, म्हणजे घासायला सोपं जातंय. आणि आतमध्ये जो तेलकट असा दिवा हा झालेला होता निरांजन, तर त्याला मी इतकं छान घासून घेतलेले आता की त्यावर paste लावली, त्यानंतर पूर्ण चिकटपणा निघून गेला. घासणीच्या साहाय्याने मी त्याला असं क्लीन पण केलेलं आहे छान. आणि घासणी वापरूनच आपल्याला हे भांडं पण धुवायचं आहे, जे घंगाळं आहे ते. तर या पद्धतीने आपण हे पूर्ण असं क्लीन करून घेऊया, त्यानंतर बघूया पुढे काय करायचं ते. बघू शकता तारेच्या घासणीने पण आपल्याला हे घासावं तर लागणारच आहे. यावर क्रॅशेस येतील असं तुम्हाला वाटत असेल की, कारण येऊ शकतात थोडे थोडे, त्यामुळे आधी तारेच्या घासणीनं घासायचं, त्यानंतर मग थोडंसं आपण दुसऱ्या एखाद्या प्लेन घासणीने त्याला घासायचं, म्हणजे जे क्रॅशेस आलेले आहे ते निघून जातात. आणि साबणाचा हात लावून पण शेवटी थोडंसं घासून घ्यायचं, म्हणजे काय होतं की यावरती एकही क्रॅशेस असे दिसून येत नाहीत, सगळीकडे इक्वल आणि प्लेन असं सगळं दिसतं, नव्यासारखी चमक येते भांड्यांवर. paste लावल्या लावल्या तुम्हाला याचा इफेक्ट लगेच दिसणार नाही, पण 5 मिनटं तुम्ही याला ठेवाल तर नंतर 5 मिनटानंतर हे भांडं अगदी नव्यासारखं चकचकीत करायला तुम्हाला काहीच वेळ लागणार नाही. 2 मिनटं घासायचे फक्त, हलक्या हाताने घासाल तरी देखील तुम्हाला हे भांडं निघालेलं दिसून येईल स्वच्छ. पितांबरीपेक्षा आहे की नाही स्वस्त असा हा उपाय आहे. त्यामुळे बघा इथे भांडं निघायला सुरुवात पण झाली आहे, पण मी अजून याला 5 मिनटं असंच ठेवायचा विचार करते. तर मी याला साईडला ठेवते, म्हणजे भांडं अजून छान पटकन मला निघून स्वच्छ जाईल आणि नंतर ते घासता पण येईल.
आता निरांजन घासायला इतकं कठीण जातं जर तुम्ही नॉर्मली घासायला गेलात तर, पण या लिक्विडने घासल्यामुळे खूप पटकन असं हे निघालं जातं, स्वच्छ होतं. काळपटपणा चिकटपणा तर सहज जातो. पंचारतीवरती सुद्धा काळपटपणा आलेला होता तर तो पण निघून गेलेला आहे. त्याला पण मी असं तारेच्या घासणीने व्यवस्थित घासून घेतलेलं आहे. आता ही भांडी अशी सोडून देते 5 मिनिटासाठी, त्यानंतर स्वच्छ धुवून तुम्हाला मी ते दाखवते. खूप छान असा इफेक्ट भांड्यांवर दिसतो, अगदी नव्यासारखी भांडी दिसतात. बनवलेली paste जी आहे ती कशी बनवली आहे ते दाखवते तुम्हाला. 1 चमचाभर आपण halad घेतली आणि 2 चमचे ज्वारीचं पीठ घेतले. त्यामध्ये आपल्याला विनेगर टाकायचं आहे, 3 ते 4 चमचे विनेगर टाकायचं आहे. आणि विनेगरच्या नंतर आपल्याला यामध्ये आणखी एक महत्त्वाचा पदार्थ टाकायचा आहे, तो म्हणजे खायचा सोडा. विनेगर आणि खायच्या सोड्याची खूप छान अशी रिॲक्शन होते. त्या अगोदर मी यामध्ये साखरसुद्धा टाकलेली आहे 1 चमचा. तर या पद्धतीने आपण हे मिश्रण बनवले बघू शकता. आणि विनेगरमध्येच पूर्ण paste तयार होईल असं नाही, यामध्ये थोडंसं पाणी पण ॲड करायचं आहे आपल्याला, म्हणजे paste चांगली तयार होते. आणि या paste चा वापर भांड्यांवर खूप छान पद्धतीने आपल्याला करता येतो. तर इथं मी अर्धा चमचा साधारण खायचा सोडा वापरला आहे. बेकिंग पावडर पण वापरू शकता या ठिकाणी, किंवा मग तुम्ही इनोसुद्धा वापरू शकता. अजून जर या सांगायचं म्हटलं तर या व्हिडिओमध्ये ज्या ठिकाणी मी विनेगर वापरलं ना, तर विनेगर नसेल तुमच्याकडं तर काय करायचे की याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे लिंबाचा रस. 2 लिंबाचा रस टाका तुम्ही जर विनेगर नसेल तर. आणि बाकी सेम पद्धतीने paste बनवा आणि ही paste भांड्यांवर टाकून अशी 5 मिनिटे ठेवून नंतर भांडी तारेच्या घासणीनेच घासून घ्यायची. त्यानंतर एखाद्या प्लेन घासणीने घासून यावरचे पूर्ण क्रॅशेस घालवायचे आहेत आणि साबणाचा हात लावून थोडंसं त्याला हलक्या हाताने घासून घ्यायचे. बघू शकता फायनली या पद्धतीने आपली भांडी जी आहेत नव्यासारखी चकाचक झालेली आहेत आणि स्वच्छ अशी ही भांडी तुम्हाला सुद्धा नक्की आवडतील. या पद्धतीने घासून बघा. गौरी गणपतीसाठी तांब्या पितळेची भांडी ही तुम्हालाही घासायची असतील अगदी पूर्वतयारी म्हणून आणि व्यवस्थित तुम्हाला स्वच्छ करायची असतील भांडी तर आधीच 1-2 दिवसांनी ही भांडी स्वच्छ करून ठेवू शकता. याच्यावरचा इफेक्ट अजिबात पटकन असा नाहीसा होणार नाही, काळपट भांडी पडणार नाही आहेत, नव्यासारखीच राहतील. आधी कसं होतं घंगाळं बघितलं असेल तुम्ही आणि या paste च्या वापरानंतर ते किती स्वच्छ आणि चकचकीत झाले ते पण बघितलेलं असेल. तर आजचा व्हिडिओ जरासा जरी तुम्हाला युजफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारासोबत हा युजफुल व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून क्लिनिंग करताना महिलांना कुठलीही अडचण येणार नाही. पितांबरी नसेल तरीसुद्धा टेन्शन घ्यायची गरज नाही. घरच्या घरी विदाऊट पितांबरी तांब्या पितळेची भांडी तुम्ही अगदी 5 मिनिटात चकाचक करू शकता, ते सुद्धा मसाला डब्यात उपलब्ध असलेल्या काही साहित्यामध्येच. आहेत की नाही जबरदस्त अशा या kitchen tips तुम्हाला आवडल्या असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा. आजची ही क्लिनिंगची आयडिया होती आणि त्यामध्ये आपण किचनच्या टिप्स वापरलेल्या आहेत. नक्कीच व्हिडिओ खूप जास्त युजफुल ठरणार आहे, त्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा.
व्हॉट्सअपला, फेसबुकला करू शकता, कुठेही करा. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब केलं की समोरच्या घंटीवर क्लिक करा आणि ऑलवर क्लिक करून ठेवा, जेणेकरून चॅनलवर येणाऱ्या दररोजच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि माझे सगळे व्हिडिओज तुम्हाला इझिली पाहता येतील. चला तर मग पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. सगळ्यात महत्त्वाचं अजून एक गोष्ट म्हणजे तुम्ही माझा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून बघताय ते मात्र मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका, जेणेकरून मला हे कळतं की माझा व्हिडिओ कुठल्या गावात पोहोचला आहे आणि कुठल्या शहरात पोहोचला आहे. ते हे वाचल्यानंतर कमेंटमध्ये मला खूप छानही वाटतं, त्यामुळे कमेंट सगळ्यांनी नक्की करायची आहे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत सगळ्यांनीच बघितला आहे त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.